नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये सध्या उघडीप आहे. फेब्रुवारीत सध्या तरी कोणत्याही प्रकारे पावसाचं वातावरण नाही. मात्र उत्तर भारतामध्ये जवळपास राजस्थानचा उत्तरी भाग, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व भागात पावसाची शक्यता आहे. थोडी पूर्व भारतातही पावसाची शक्यता आहे. मात्र आता बंगालच्या उपसागरात काय हालचाली होतील यावर पुढचा अंदाज अवलंबून असणार आहे. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत थंडीचा प्रभाव रात्री आणि पहाटे राहणार आहे. ज्या दिवशी ढगाळ परिस्थिती वाढायला लागेल त्या दिवशी थंडी गायब होईल. GFS मॉडेलनुसार 15 तारखेला विशेष पावसाळी वातावरण नाही. 16 तारखेला हलकी परिस्थिती उत्तर भारतात निर्माण होऊ शकते, परंतु विशेष पावसाळी वातावरण नाही. तसं 17 तारखेला यापूर्वी पाऊस दाखवला जात होता, परंतु आत्ता मात्र GFS मॉडेलने पाऊस दाखवलेला नाही. तीच परिस्थिती 18 तारखेला आहे. 19 तारखेलाही पावसाळी परिस्थिती दाखवली जात होती, परंतु आता ती विरळ दाखवली जाते आहे. 20 तारखेला उत्तर भारतामध्ये थोडा प्रभावी WD असण्याची शक्यता आहे. पूर्व भारतातही विरळ वातावरण राहील. उत्तर भारतात अतिउत्तरेला WDचा प्रभाव राहील. त्याचबरोबर थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. आपण थोडं आता बघितलं तर महाराष्ट्राच्याही खास करून नांदेड किंवा चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात पावसाळी वातावरण दाखवलं जाते 22 तारखेला, पण शक्यता फार कमी आहे. आपण बघताय विदर्भामध्ये किंवा अगदी छत्तीसगड आणि ओरिसामध्ये देखील पावसास अनुकूल ढग आहेत. केरळमध्ये पावसास अनुकूल ढग आहेत, परंतु हे वातावरण तयार होईल असं वाटत नाही. थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते ही शक्यता आहे. आता आपण थोडं मार्चच्या किंवा फेब्रुवारीच्या शेवटाकडे सरकतो आहोत. थंडी कमी होईल, थोडं पावसाचं प्रमाण स्थानिक स्वरूपात वाढायला सुरुवात होईल, कारण आता मार्चपासून मान्सून पूर्व पावसाळी वातावरण मान्सून 2025चा हा सुरुवातीचा भाग असणार आहे.
हे जरी GFS मॉडेलच असलं तरी यामध्ये फरक असा आहे की यामध्ये वाऱ्यांची दिशा थोड्या प्रमाणात दाखवली जाते आणि त्यामुळे पावसाचं वातावरण अधिक वाऱ्यांची दिशा असं हे मॉडेल आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की उत्तर भारतामध्ये हलका WD आहे, मध्य भारतावर फारसं वाऱ्याचा प्रभाव नाही, जे काही वारे आहेत ते फार प्रभावी नाहीत. जसाही WD पुढे सरकेल तसं वाऱ्यांचं प्रमाण वाढतं. त्यामुळे आपण बघतो की या मॉडेलने 20 तारखेनंतर WDचा प्रभाव वाढताना दाखवलेला आहे. आपण बघतो की थोडं महाराष्ट्राच्या दिशेने वातावरण 22 तारखेला दाखवलं जात आहे, 23 तारखेला दाखवलं जात आहे, 24 तारखेला दाखवलं जात आहे, परंतु या वातावरणात बदल होईल. सध्या उत्तर भारतामध्ये हलका WD आहे 15 तारखेला, 16 तारखेला थोडा प्रभाव कमी होईल, 17 तारखेलाही प्रभाव कमी असेल, 18 तारखेलाही प्रभाव कमी असेल, 19 तारखेला थोडं हलकं वातावरण उत्तर भारतात असेल. मात्र ECMWF मॉडेलने 20 तारखेचा अंदाज कायम ठेवला आहे. 21 तारखेला उत्तर प्रदेश, उत्तर हिमालय पर्वतरांगांवर आणि पूर्व भारतातही पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 22 किंवा 23 तारखेला विशेष वातावरण नाही. 24 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण सरकतंय. 25 तारखेपासून मुख्य बदल आपण दाखवलेला आहे आणि तो उत्तर भारतातला WD आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाब यामुळे निर्माण होणार आहे. 26 तारखेला या दोन्ही सिस्टम प्रभावी असतील. 27 तारखेला देखील ह्या दोन्ही सिस्टम प्रभावी असणार आहेत. 28 तारखेला देखील या दोन्ही सिस्टम प्रभावी असतील, परंतु मध्य भारतावर, महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होताना दिसत नाही. आपण जेव्हा फेब्रुवारी ओलांडतो आणि मार्चला सुरुवात करतो तेव्हा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी बाष्प आहे. उत्तर भारतामध्ये WD आहे. ही जी परिस्थिती आहे ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला अतिशय कमी प्रमाणात बघायला मिळाली. त्यामुळे यदाकदाचित हे जर वातावरण तयार झालं तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण बघतो की सध्या तरी उत्तर भारतात, पूर्व भारतातच पाऊस आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला, अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान. महाराष्ट्रात किंवा भारतात इतर राज्यांमध्ये पावसाचं वातावरणाची शक्यता अजून नाही. ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये 20 तारखेनंतर काही हवामान बदलतं का यावर आपण एक धावता अंदाज घेणार आहोत.
कारण WD प्रभावी होतील असा अंदाज आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते, थोडा कमी दाबाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात तयार होणारी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रावर परिणाम करू शकते का, याचा एक धावता अंदाज आपण घेतो. थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात थोडी ढगाळ परिस्थिती 21, 22 किंवा 23, 24 तारखेच्या दरम्यान तयार होऊ शकते, असा एक प्राथमिक अंदाज आपण कालपासून घेतो. महाराष्ट्रातही थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते, परंतु याचा परिणाम काय होणार, तर जशी ढगाळ परिस्थिती वाढेल तशी थंडी गायब होणार आहे, थंडीचा प्रभाव संपणार आहे. त्यामुळे असं एक अपेक्षित आहे आपल्याला की जर ढगाळ परिस्थिती कमी राहिली तर फेब्रुवारीच्या शेवटापर्यंत तरी रात्री आणि पहाटे आपल्याला थंडी जाणवू शकते. परंतु जर ढगाळ परिस्थिती निर्माण झाली तर या थंडीच्या प्रमाणात चढ उतार होतील आणि पर्यायाने थंडी गायब होईल, कारण आपल्याला सध्या कांदे आणि गहू पिकासाठी थंडी आवश्यक आहे. आपण 24 तारखेलाही काल थोडी महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा अंदाज घेतला होता, परंतु हे हवामान सारखं बदलतंय, त्यामुळे आपल्याला या बदलत्या हवामानामध्ये महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते का याचा एक अंदाज घ्यायचा आहे. परंतु मला आता 28 तारीख म्हणजे जवळपास फेब्रुवारीचा शेवटचा दिवस, यापर्यंत आपण जरी सरकलो तरी देखील महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असं प्राथमिकदृष्ट्या तरी वाटत नाही. त्यामुळे फेब्रुवारी देखील महाराष्ट्रात कोरडा जाण्याचा अंदाज आहे. मार्चमध्ये काय होईल तर त्याचा अंदाज आपण दिलेलाच आहे, परंतु मार्चमध्ये मान्सून पूर्व पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे पूर्व मोसमी पावसाचे फटके आपल्याला मार्चपासूनच जाणवतील असा आपला अंदाज आहे. मार्चची सुरुवात तशी खराब असेल, परंतु पुढे पुढे मार्चमध्ये स्थानिक वातावरण तयार व्हायला अनुकूल स्थिती निर्माण होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपण 28 तारखेपर्यंत अंदाज जरी बघितला तरी आपल्याला महाराष्ट्रात पावसाची नोंद होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.